नमस्कार शेतकरी बांधवांनो, KRUSHI RATN AGRICULTURE YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण शेळी पालन या व्यवसायाबद्दल संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहे आणि हा अनुभव आम्ही बऱ्याचशा शेतकऱ्यांकडून घेतलेला आहे आणि मी स्वतः पण तो अनुभव घेतलेला आहे की शेळी पालण्यापासून आपल्याला किती प्रॉफिट मिळतं आणि काय होतं याचा सगळा अनुभव मला पण आहे आणि शेतकरी बांधवांकडून पण आम्ही बरेचसे व्हिडिओ बनवले, त्याच्यामध्ये पण घेतलेले आहे. तर आज आम्ही तुम्हाला याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो बघा, आपल्याला जर शेळी पालनाचा व्यवसाय चालू करायचा आहे तर आपल्या मनात पहिला हा विचार येतो की आपण किती शेळ्या घेतल्या पाहिजे. तर आपण आहे ना यासाठी ना पाच शेळ्या घेतल्या पाहिजे, कमीत कमी पाच पासून ही सुरुवात केली पाहिजे. आम्ही बऱ्याचशा शेतकऱ्यांना विचारलं, त्यांचा पण अनुभव तोच आहे. कारण तुम्ही एकटी दहा शेळ्या घेतल्या, त्याच्यातून मर्जर झाली ते लॉस होतं आणि आपण हा विचार करतो का शेळी मेली, आपला लॉस झाला, मग हेच ते करत बसतो. तर तुम्ही पाच शेळ्या जर घेतल्या तर त्याच्यापासून एखादी जरी मेली किंवा दोन मेल्या पण तीन शेळ्या आहेत, त्याचा तुम्हाला हा वर्षभर अनुभव घ्यावा लागतो. परंतु शेळी घेताना ती शेळी कशी निवडायची तर बघा, थंडीच्या दिवसामध्ये ना आपल्याला शेळी घ्यायची आहे, उन्हाळ्यामध्ये शेळी घ्यायची नाही, पावसाळ्यामध्ये पण शेळी घ्यायची नाही. थंडीच्या दिवसात शेळी घ्यायची आहे आणि घेताना ती गाभण शेळी घ्यायची. म्हणजे काही लोक म्हणतात पाठी घेतल्या ते चांगल्या राहत्या, पाठी घेतल्या तर ते सांभाळावं लागत्या. परंतु जर तुम्ही शेळी घेताना गाभण घेतली तर म्हणजे तुमच्यासाठी चांगलं आहे आणि ती तुम्हाला लगेच उत्पन्न चालू होतं. म्हणजे शेड आहे, शेड बनवायचे, शेड बनवायच्या ऐवजी तुमच्याकडे जर शेडसाठी पैसे नसतील तर तुम्ही ना नैसर्गिक पद्धतीचा वापर करून म्हणजे जसं लाकडं, तणस वगैरे याची पडी वगैरे बनवून पॅक अशी शेळीसाठी तुम्ही जागा तयार करू शकता. त्यासाठी तुम्हाला जवळजवळ अर्धा गुंठा जागा लागेल, त्याच्यामध्ये चार पाच शेळ्या जर टाकल्या तर तुमचं वर्षानंतर उत्पन्न जसं वाढत जाईल आणि त्याचे पैसे जस जसे जसे येतील तसे तुम्ही ते पत्रे वगैरे घेऊन, जाळी वगैरे घेऊन मग तुम्ही ते पुढचा गोठा तयार करू शकता. पण सुरुवातीला तुम्ही ना लगेच लाख दोन लाख रुपये खर्च करून बसू नका. मित्रांनो बघा, आपण आता समजा नवीन व्यवसाय चालू केला आणि त्या नवीन व्यवसायामध्ये जर एखादी शेळी आजारी झाली, आपण याचा त्याचा ऐकून गावठी इलाज करू नका. कसं आहे माहिती आहे का, तुम्ही त्याच्यासाठी ना डॉक्टरचा सल्ला घ्या, ते महत्वाचं आहे. कारण तुम्ही गावठी इलाज करशाल, शेळी जर दागावली किंवा काही झालं तर तुम्ही म्हणशाल परत शेळी घेतली आपल्याला लॉस झाला, लोक काय म्हणतात मग ती धार्जिनी नाही, अशा काही गोष्टी होत्या. तर आहे ना तुम्ही याच्यासाठी डॉक्टरचा सल्ला घेत चला, डॉक्टरच्या देखरेखीखाली ती शेळी वाढू द्या, मग तुमच्या शेळ्या बघा कशा झटपट वाढतात ते. बघा, ज्या शेतकऱ्यांकडे ना चाऱ्याची सुविधा असेल तर त्यांनी ना वावर वगैरे असेल समजा, तर त्यांनी ना काय करा, आधीच आहे ना शेळ्या घ्यायच्या आधी वा चाऱ्याची सोय करायला सुरुवात करा. म्हणजे घास वगैरे, थोडं गवत वगैरे काही असेल ते शेळ्यांसाठी लावून ठेवा. आणि ज्यांच्याकडे नाही आहे मग त्यांच्याकडे तो काही इलाज नाही, पण मग ते कुठून का ना ते घेऊन येतील. कारण शेळी हा व्यवसाय ना गरीबातला गरीब आणि श्रीमंतातला श्रीमंत हा हे दोन्ही पण व्यवसाय करू शकतात, असं काही नाही. कारण मी बऱ्याचशा ठिकाणी बघितलंय, काही काही लोक करोडपती झालेले, त्यांच्याकडे पण आज शेळ्यांची गोठी पाच पाच सहा सहा गोठे मालेगाव त्या साईडला आहे ना, बघितलंय मी जाऊन स्वतः. मित्रांनो बघा, उत्पन्नाचा विषय राहतो तिथे ना, लोक आहे ना काही पण सांगत राहते, आम्ही चाळीस किलोचा बोकडे केला, आम्ही पन्नास किलोचा बोकडे केला, एवढ्याला विकला तेवढ्याला विकला. आज बकराचं मटण आहे तुम्हाला तर माहितीच आहे, सातशे चाळीस रुपये किलो आहे. आणि तुम्ही विचार करा, चाळीस किलोचा बोकड्या जर तो पंचवीस आणि तीस हजाराला काठी घेत असेल त्याला परवडेल का? हा, त्या हिशोबाने हा बोकड्या जातो, पण कधी जातो? त्या ईदच्या टायमाला जातो. त्यांना आहे ना मार्केट जास्त राहते आणि ते ईदवाल्यांना पण तो बो बोकड्या आहे ना एक वर्षाच्या पुढचा लागतो, तेव्हा तो बोकड्या पंचवीस तीस हजारापर्यंत घेत्या, पण त्याचं वजन पण साठ सत्तर किलोच्या आसपास राहतं तर ते घेत्या, त्यांना पण परवडलं पाहिजे ना. लोक काही पण सांगतात. तर मी जेवढं पण बघितलंय, म्हणजे शेतकरी जेवढे पण बघितले त्यांना विचारलेलं पण आहे आणि त्यांना त्यांच्याकडून आहे ना एक खराखुरा अनुभव पण घेतलेला आहे. तर त्यांनी असं सांगितलेलं आहे का तो जो बोकडा आहे ना आठ ते दहा हजारच्या पुढे जात नाही, दहा हजार जास्तीत जास्त पंधरा हजार बोकडा मोठा असेल तर पंधरा हजारपर्यंत तो बोकडा जाऊ शकतो. आणि मी स्वतः माझ्याकडे पण शेळ्या होत्या आणि मी विकेले, मला माहिती या गोष्टी. आता मी ज्या टायमाला आमचे बकरे बिकरे राहायचे, बोकडे बिकडे राहायचे, त्या टायमाला विकायचो, तर त्या टायमाला आहे ना ते बोकडे जायचं चार हजार, साडेचार हजार, पाच हजार, याच्या पुढं कधीच बोकडे गेला नाही. आणि आता तुम्हीच एक विचार करा, एवढं माग महागाईचं मटण वगैरे असल्यानंतर तो जर बोकड्या चाळीस किलो भरला आणि खाटखानी पंचवीस किलो घेतला तर त्याला परवडेल का? तुम्हीच एक विचार करा. कारण त्याच्यातले आतडे कातडे हे ते सगळ्या गोष्टी त्या खाटी घेणारा पण काही येडा आहे का? नाही. तर कोणी काही सांगेल एवढं उत्पन्न आहे तेवढं उत्पन्न आहे, काही नाही. पण याचा एक आहे की शेळीचं जे उत्पन्न आहे ते चांगलं उत्पन्न आहे, त्याच्यापासून म्हणजे नाही पेक्षा चांगला पैसा भेटतो. बघा, तुम्ही जर शेळी जाणल्यापासून बोकड्या सांभाळला तर त्याला आहे ना आठ आठ एक महिने लागतात आणि आठ एक महिन्यामध्ये तुम्हाला दहा हजाराच्या आसपास एका बोकड्याची किंमत मिळू शकते. तो पण तयार चांगला असला तर, नाही तर मग तो मार्का मुरका राहायचा आणि तुम्ही परत म्हणायचे का आमचा बकरू आठ महिने सांभाळलं आणि ते चार हजाराला गेलं किंवा पाच हजाराला गेलं. तुम्ही त्याला तयार करा, चांगलं वाढवा, तुम्हाला दहा हजाराच्या आसपास किंवा दहा हजाराच्या पुढे ती किंमत नक्की भेटेल. मित्रांनो बघा, महत्वाचा मुद्दा आहे असा आहे का शेळी आपण ना घेताना आता कोणती घेतली पाहिजे, हे हा महत्वाचा मुद्दा आहे बघा. तर तुम्ही ना शेळी घेताना ना काठेवाडी घ्या आणि गावठी क्रॉस करून किंवा गावठीला काठेवाडी बोकड्या वगैरे घेऊन क्रॉस करून ते त्याचं उत्पन्न जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न करा. ते आपल्या इकडं वातावरण मानवतं आणि काठेवाडी शेळ्या या अशा आहे का त्यांना कोणत्याही ठिकाणचं वातावरण मानवतं नाही का. तर या नवीन जात आली आता समजा बिटल वगैरे म्हणतात तर ना बिटल ते क्रॉस करूनच शक्यतो याचं तयार करा.
कसं आहे माहिती आहे का, आपण तिकडून आणणार आणि आपल्या इकडचं वातावरण वेगळं. आता तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, दर शंभर किलोमीटरला किंवा पन्नास किलोमीटरला वातावरण पाणी हे चेंज होत राहतं. त्याच्यामुळे ना काही शाळांना ते वातावरण मानवतं, काही शाळांना मानवत नाही. म्हणजे तुम्हाला नुकसान नको व्हायला या गोष्टीमुळं तुम्ही याचा अभ्यास करा पहिल्यांदा, का कोणती घेतली पाहिजे, काय घेतली पाहिजे. चार लोकांना भेट द्या, त्याचा अनुभव घ्या. कोणी काही सांगल म्हणजे चुकीची माहिती सांगत असेल तर बघा तुम्ही ना विचार करा. चार जणांकडे गेल्यानंतर प्रत्येकाची माहिती वेगवेगळी असते. म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे का, हा म्हणतो ही शेळी घ्या, तो म्हणतो ती शेळी घ्या, तो म्हणतो ती शेळी घ्या. म्हणजे असं करू नका. तुम्ही प्रॉपर ज्याच्याकडे जास्त शेळ्या आहे, जो दहा वीस वर्षापासून हा व्यवसाय करतोय त्याच्या त्याच्याकडे जा, त्याच्याशी गप्पा मारा, त्याच्याशी चर्चा करा सविस्तर, का कोणती घेतली पाहिजे, काय घेतली पाहिजे. शक्यतो त्याच्याकडून जर तुम्हाला शाळा घेतल्या तर हे चांगलंच आहे. बाजारामध्ये घेण्यापेक्षा त्याच्याकडून ज्या शाळा तुम्हाला भेटतील त्या दोन पैसे कमी पण भेटतील आणि तुम्हाला त्या शाळा चांगल्या पण भेटतील. कारण आसपासच्या इलाक्यातून जर शाळा घेतल्या तर त्यांना तो आसपासचा इलाका म्हणजे मानवेल राहतो, म्हणजे नाही का त्यांना वातावरण सूट झालेलं असतं. मित्रांनो, आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आमचा व्हिडिओला कमेंट करा आणि आम्हाला कळवा का आमचा व्हिडिओ कसा होता. आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.